खरिपाची पेरणी आता सर्वत्र सुरू झाली असून पांढरे सोने अशी ख्याती असलेल्या कापूस पिकाचे जळगावमध्ये या कापसाच्या पेरणीची लगबग सुरू झाली आहे. ही पेरणी करण्यासाठी अनुकूल वातावरण, पावसाचा अंदाज हे सारे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आंतरपिकाला देखील अनुकूलता पाहून पेरणी करावी. ही पेरणी करताना बीज प्रक्रिया अतिशय महत्त्वाची आहे. खते, बियाणे आणि कीटकनाशके यांची काळजीपूर्वक खरेदी करणे देखील अतिशय महत्त्वाचे आहे. जून ते सप्टेंबर या हा कालावधी खरीप पिकासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे आणि जैविक खतांचा यासाठी वापर करणं अतिशय गरजेचं आहे. याबद्दल अधिक माहिती सांगत आहेत तडवी सर.
नमस्कार. खरीप हंगाम 2024ला आपल्याला मान्सूनचं आगमन तळकोकणात झालेलं आहे. येत्या 8 ते 10 दिवसात आपल्याकडे मान्सूनचा पाऊस सुरू होईल. आता सद्यस्थितीत पूर्वमोसमी पाऊस आहे. जळगाव जिल्हा म्हटला तर खरीप हंगामात आपलं कापूसमध्ये साधारणतः आपल्या सर्वसाधारण क्षेत्राच्या 75% म्हणजे 5,58,000 हेक्टरपर्यंत आपलं कापूस असतं. सर्वसाधारण क्षेत्र साधारणतः 7,49,000 हेक्टर. कडधान्य, तृणधान्य आणि कापूस असे तीन मुख्य पिके आपले खरीपात असतात. सद्यस्थितीत शेतकरी वर्गांची मशागतीची कारवाई सुरू आहे. मशागतीनंतर आपल्याला खरीप हंगामाची रेलचेल असेल, त्या अनुषंगाने सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील की आपला हा पूर्वमोसमी पाऊस होत आहे. आपल्या भागात जोपर्यंत 75 ते 100 mm पाऊस पडत नाही तोपर्यंत आपण पेरणी करावी नाही. पेरणीयोग्य पाऊस हा 75 ते 100 mm आहे. आणि तद्वतच आपल्या ह्या खरीप हंगामात आपण कापूस आणि कडधान्य ह्या दोन पिकाचा समावेश मुख्यतः असतो. तर कापसाबरोबर आपण कडधान्य पिकाचं सुद्धा एक लागवड करावी. कडधान्यामध्ये मुख्यत्वे तूर, मूग, उडीद हे तीन पिकं आपल्या कापसाला आंतरपीक म्हणून चांगल्या पद्धतीने सूट करत असतात. त्या अनुषंगाने आपण क्रॉप नियोजन करावं. कोणत्याही परिस्थितीत आपण पीक पेरणीचा कालावधी हा पुरेसा पाऊस झाल्यानंतरच करावे, जेणेकरून आपल्याला पुढे उद्भवणाऱ्या अडचणी ह्या कमी होतात. तसेच आपल्या खरीप हंगामात पेरणी करताना सर्व पिकांना बीज प्रक्रिया करूनच आपण पेरणी करावी. आपल्याला कृषी निविष्ठांची आवश्यकता असते. बियाणे, खते आणि कीटकनाशके या तीन प्रमुख कृषी निविष्ठा आहेत. सद्यस्थितीत शेतकऱ्यांचं बियाणे खरेदी आणि खते खरेदीसाठी कृषी सेवा केंद्राकडे ओढ निर्माण झालेली आहे. त्या अनुषंगाने विनंती करतो की आपण खते आणि बियाणे खरेदी करताना अधिकृत परवानाधारक कृषी सेवा केंद्राद्वारेच करावे. सद्यस्थितीत आपल्या कापसाच्या क्षेत्राच्या अनुषंगाने आपल्याला 27 लाख पाकिटांची आवश्यकता आहे आणि 6 तारखेपर्यंत मार्केटमध्ये साधारणतः 22 लाख कापूस बियाण्याची पाकिटे उपलब्ध आहे. माझी शेतकरी बांधवांना विनंती राहील की एखाद्या विशिष्ट वाणाचा आग्रह न पकडता सगळ्या कापसाच्या वाणांचा उत्पन्नाचा विचार करता आणि आपल्या जमिनीच्या मगदुरानुसार, खोलीनुसार, कमी खोलीचा असेल, मध्यम खोलीची असेल किंवा काडीकसदार जमीन असेल त्यानुसार कालावधीचा कापूस आपण निवडावा, जेणेकरून आपल्याला आपलं कापसाचं उत्पन्न चांगल्या पद्धतीने मिळेल. तसेच ह्या अनुषंगाने दुसरी निविष्ठा खते, सद्यस्थितीत आपल्याकडे मुबलक प्रमाणात खते उपलब्ध आहेत. आपल्याला माहे जून ते सप्टेंबरपर्यंत सर्व युरिया, MOP, DAP, SSP आणि NPKचे कॉम्प्लेक्सेस खते यांचा मिळून 3,23,000 मेट्रिक टनाचं आपलं खरीप हंगामासाठी अलोकेशन मंजूर आहे आणि माहे जूनपर्यंत साधारणतः 1,47,000 मेट्रिक टनाची आपल्याला आवश्यकता आहे. त्या अनुषंगाने आज रोजी आपल्याकडे 2,75,000 मेट्रिक टन खताची उपलब्धता आहे. त्यामध्ये युरिया, DAP, MOP, SSP आणि सर्व ग्रेड आहे. कोणत्या विशिष्ट खताची मागणी असेल तर त्या अनुषंगाने आपण घरच्या घरीच खतेसुद्धा तयार करत असतो. माझी आपल्या शेतकरी बांधवांना नम्र विनंती राहील, जसं आपण बीज प्रक्रिया करणार आहोत तर बीज प्रक्रियेसोबत आपण बायोफर्टिलायझर म्हणजेच जैविक खताची बीज प्रक्रिया करावी, जेणेकरून आपला खत वापरामध्ये 10 ते 15% बचत होईल. कृषी निविष्ठामध्ये बियाणे, खते आणि कीटकनाशके खरेदी करताना शेतकरी बांधवांना काही अडचणी असतील तर आपण जिल्हा तक्रार निवारण कक्षाला तक्रार करू शकतात. आपले प्रत्येक तालुका स्तरावर एक असे 15 तालुक्यांना 15 आणि जिल्हा स्तरावर एक असं भरारी पथक कार्यान्वित आहे. कुठल्याही प्रकारची पुरवठ्याबाबत किंवा गुणवत्ताबाबत अडचण असेल तर आपण निश्चितच आपल्या नजीकच्या तालुका कृषी अधिकारी असेल, पंचायत समिती तालुक्याची असेल किंवा आपले उपविभागीय कृषी अधिकारी असेल किंवा जिल्हा स्तरावर असेल, आपण तक्रार घ्यावी. कुठल्याही प्रकारची तक्रारीला आपण हयगय केली जाणार नाही. अप्रमाणित किंवा बोगस निविष्ठा येत असतील तर त्याच्यावर कायदेशीररित्या कारवाई करण्यात येईल.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी AGROWORLD यूट्यूबला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.